गेल्या सहा दिवसापूर्वी औरंगाबाद जिल्ह्यातील वाळुंज येथून बावीसशे किंगफिशर कंपनीचे बियर बॉक्स घेऊन निघालेल्या कंटेनरच्या चालकास गुंगीचे औषध देऊन इगतपुरी तालुक्यातील घोटीजवळ लुटले होते. जवळपास त्रेचाळीस लाख रुपयांच्या बियर व वीस लाखांचा कंटेनर असा त्रेसष्ट लाखांची लूट झाली होती. घोटी पोलिसांच्या गोपनीय विभागाने या गुन्ह्याचा तपास लावत सुमारे दहा जणांना अटक करून मुसक्या आवळल्या आहे. आरोपीकडून कंटेनरसह सुमारे एक हजार चोपन्न बॉक्स हस्तगत करण्यात आले आहे. गेल्या पाच सहा दिवसापूर्वी औरंगाबाद येथून बियर बॉक्स घेऊन निघालेल्या कंटेनर क्रमांक एम एच त्रेचाळीस बी जी चोपन्न त्रेसष्टला आरोपींनी घोटी परिसरात चालकास शिवीगाळ करून दमदाटी करत सिन्नर घोटी रोडवर एच पी पेट्रोल पंपाजवळ उभी करून एर्टिका गाडी क्रमांक एम एच शून्य चार एफ एफ त्रेसष्ट एक्कावन्न मधून आणखी काही आरोपींनी सदरील कंटेनर चालकास गुंगीचे औषध देऊन बेशुद्ध केले आणि त्यास रस्त्यावर सोडून देत आरोपींनी कंटेनरसह सर्व माल लुटला. घटनेबाबत घोटी पोलीस स्टेशनला फिर्याद दाखल करताच सहाय्यक पोलीस निरीक्षक दिलीप खेडकर यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे निरीक्षक हेमंत पाटील यांना घटनेची माहिती दिली. nashikgraminpolice अधीक्षक शहाजी उमप, अप्पर पोलीस अधीक्षक माधुरी कांगणे, उपअधीक्षक भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली सूत्रे फिरवण्यात आली आणि संशयित आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्याकडील कंटेनर व मुद्देमाल हस्तगत करून संबंधित गुन्ह्याबाबत पत्रकार परिषद घेऊन नाशिक जिल्हा ग्रामीण पोलीस अधीक्षक शहाजी उमप यांनी माहिती दिली व राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक शशिकांत गर्जे, उपनिरीक्षक सुनील देशमुख, सहाय्यक पोलीस निरीक्षक मयूर भामरे व टीमचे कौतुक करत अधिकारी व अंमलदार यांना पंधरा हजार रुपयांचे बक्षीस जाहीर केले. एस एन न्यूजसाठी शहाबाद शेख.
अठ्ठावीस तारखेला बियरने भरलेला एक ट्रक औरंगाबादवरून निघाला आणि तो सिन्नर मार्गे घोटीकडे येत असताना ड्रायव्हरच्या म्हणण्याप्रमाणे गंगापूरहून दोन लोक त्याच्यामध्ये आणखी बसले आणि घोटीजवळ आल्यानंतर एका गाडीने त्यांचा पाठलाग सुरू केला. त्या गाडीतले जे दोन लोक होते ते आणखी त्या ट्रकमध्ये चढले आणि चौघांनी मिळून या ड्रायव्हरला बेशुद्ध केलं आणि हा कंटेनर पळून नेला. सदरबाबत म्हणजे सुमारे पाच दिवसानंतर तो ड्रायव्हर आपल्याकडे आला आणि त्यांनी रितसर फिर्याद दिली. त्याप्रमाणे याच्यामध्ये घोटी पोलीस स्टेशनला तीनशे पंच्याण्णव प्रमाणे दरोड्याचा गुन्हा आम्ही दाखल करून घेतलेला होता आणि त्याचा तपास घोटी पोलीस स्टेशन त्याचबरोबर आमची स्थानिक गुन्हे शाखा देखील करत होती. आता या गुन्ह्याची उकल झालेली आहे. याच्यामध्ये जी वस्तुस्थिती समोर आली त्यामध्ये साधारणतः आम्ही दहा लोकांना आतापर्यंत अटक केलेली आहे. जे याच्यामधले काही रिसिव्हर आहेत, त्याचबरोबर जे लोकांनी ॲक्च्युली ह्या गाडीचा पाठलाग केला, त्या ड्रायव्हरला बेशुद्ध केलं, त्याला एक ठिकाणी इंदिरानगरमध्ये डांबून ठेवलं, अशा सर्व मिळून दहा लोकांना आम्ही आतापर्यंत अटक केलेली आहे. याच्यामध्ये जो मुद्देमाल होता बावीसशे बॉक्स बिअरचे गेलेले होते, त्याच्यामधले एक हजार चौपन्न बॉक्स आता आम्ही हस्तगत केलेले आहेत. गुन्ह्यातला कंटेनर आम्ही जप्त केलेला आहे आणि ह्या गुन्ह्यामध्ये वापरण्यात आलेली जी इर्टिगा गाडी होती, त्याचबरोबर माल वाहतुकीसाठी आणखी वापरण्यात आलेली एक आयशर टेम्पो, त्याचप्रमाणे एक पिकअप वाहन हे देखील आम्ही हस्तगत केलेले आहे. आज नऊ आरोपी आम्ही माननीय न्यायालयाच्या समोर उभे केलेले होते. त्यांना सात दिवसाची पोलीस कोठडी ही मंजूर करण्यात आलेली आहे. आणखी एक आरोपीला आम्ही नुकतंच अटक केलेलं आहे आणि त्याला देखील उद्या आम्ही न्यायालयामध्ये प्रोड्यूस करणार आहोत. याच्यामध्ये ज्यावेळेस आम्ही तपासाला सुरुवात केली, सुरुवातीला तर हर्सुल या ठिकाणी एक गुन्हा दाखल होता, त्याच्यामध्ये देखील काही माल हस्तगत करण्यात आलेला होता, परंतु तो माल नक्की ह्या नक्की ह्याच गुन्ह्यातला आहे का याविषयी तोपर्यंत माहिती नव्हती, कारण तोपर्यंत हा गुन्हाच दाखल झालेला नव्हता. त्याचप्रमाणे मनमाड आणि नांदगाव या ठिकाणी काही माल आहे, त्यांनी एका शेतामध्ये ठेवलेला आहे, अशा प्रकारची देखील माहिती तपासामध्ये पुढे आल्यानंतर त्या ठिकाणी जाऊन आपण हा माल हस्तगत केलेला आहे. आरोपितांनी गुन्हा केल्यानंतर जो कंटेनर आहे तो हर्सुल आणि त्र्यंबकेश्वर या ठिकाणी नेऊन त्या तो माल तिथं अनलोड केलेला होता आणि त्यानंतर त्यांनी मनमाड आणि नांदगाव या ठिकाणी तो माल नेला अशी माहिती तपासामध्ये पुढे आलेली आहे आणि हा सर्व मुद्देमाल आता आम्ही हस्तगत केलेला आहे आणि उर्वरित जो मुद्देमाल आहे त्यातले आणखी काही आरोपी शिल्लक आहेत, तो मुद्देमाल आणि आरोपी लवकरच आम्ही अटक करू. जे संशयित आहेत ते नाशिक शहर आणि परिसरातलेच राहणारे आहेत आणि याच्यापूर्वीचं त्यांचं तसं काही गुन्हेगारी पार्श्वभूमी किंवा गुन्हेगारी रेकॉर्ड असल्याचं सध्या आमच्या समोर आलेलं नाही, परंतु याच्यामध्ये सगळे रेकॉर्डची पडताळणी करून आणखी जे आरोपी आहेत त्यांच्याविरुद्ध काही गुन्हे आहेत का याची पडताळणी आम्ही करू. निश्चितपणे जिल्ह्याचा जो विस्तार आहे तो मोठा आहे, त्याचप्रमाणे अनेक राज्य महामार्ग नॅशनल हायवेज हे शहरामधून जातात. तर अशा प्रकारच्या गुन्ह्यांना आळा घालण्यासाठी आमचं जी इंटर डिस्ट्रिक्ट बॉर्डर्स आहेत तर त्याच्यामध्ये नाकाबंदी करण्याचं नियोजन आहे. तर निश्चितपणे आगामी काही दिवसामध्ये आपल्याला हायवेजवरती परमनंट नाकाबंदीचे पॉईंट दिसतील, जेणेकरून आम्हाला अशा प्रकारच्या गुन्ह्यांना प्रतिबंध करता येईल. विशेषतः आयुक्तालय आणि ग्रामीण जो जो भाग आहे त्याच्यामधले आरोपी इकडून तिकडे जात असतात. त्याचप्रमाणे शेजारच्या जिल्ह्यातले देखील आरोपी एकमेकांच्या कार्यक्षेत्रामधून आपलं अस्तित्व दडवण्याचा प्रयत्न करत असतात. तर ह्या संदर्भामध्ये संबंधित जे पोलीस आहेत, म्हणजे शेजारच्या जिल्ह्यातले पोलीस असतील किंवा आयुक्तालयातले पोलीस असतील, त्यांच्याशी समन्वय ठेवून अशा आरोपींचा शोध घेऊन त्यांच्याविरुद्ध आम्ही कारवाई करू.